महिला दिनानिमित्त वनपरिक्षेत्र वडूज आणि प्रयास सामाजिक संस्थेच्या मदतीने महिलांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात संपन्न. बातमी येत आहे वडूज शहर प्रतिनिधी मिलिंदा पवार यांच्याकडून. बेटी बचाओ आणि बेटी पढाओ आणि महिला दिनाचे औचित्य साधून वनपरिक्षेत्र वडूज आणि प्रयास सामाजिक संस्था वडूज यांच्या संयुक्त विद्यमाने वडूज वनक्षेत्रामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. वडाच्या झाडांचे आणि अनेक प्रकारच्या फळांची, फुलांची ही झाडे या वनपरिक्षेत्रामध्ये लावलेली आहेत. त्यामुळे हा परिसर काही दिवसामध्ये बहरलेला दिसेल. या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी वडूज नगराध्यक्षा Manisha Kale, doctor Masal madam, Bhujbal madam, Tawate madam आणि पत्रकार पवार मॅडम तसेच अनेक मान्यवर महिलांची उपस्थिती होती. तसेच प्रयास सामाजिक संस्था सदस्य यांनी सपत्नीक हजेरी लावली. अध्यक्ष डॉक्टर मांडवे, उपाध्यक्ष मुन्ना मुल्ला, संतोष देशमाने, विशाल भागवत, संतोष चव्हाण यांची उपस्थिती होती. वनपरिक्षेत्रामध्ये अधिकारी नितीन आटपाटकर यांचे स्वप्न आहे की खटाव तालुका दुष्काळी न राहता एक जंगल स्वरूप त्याला प्राप्त व्हावे आणि त्यांच्या या स्वप्नाला सत्यामध्ये उतरवण्यासाठी त्यांनी आणि त्यांच्या सर्व वनपाल आणि वनरक्षकांनी मदतीने त्यांची मेहनत सुरू आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती उपवनसंरक्षक वन विभाग सातारा येथील श्रीमती आदिती भारद्वाज या हजर होत्या आणि प्रत्येक ठिकाणचे वनपाल आणि वनरक्षक हजर होते. अनिल देशमुख, रामदास धावटे, सिद्धेश्वर लागर, उत्तम पांढरे, वीरू जावीर, श्रीमती संजीवनी भोसले, बाळासाहेब जगदाळे, राम शेळके, सलीम तांबोळी, संतोष गलांडे, श्रीमती स्नेहल शिंगाडे, कुमारी प्रतीक्षा मोहिते, विश्वजित जगदाळे, महेश पाटोळे या सर्वांचे या कार्यात मोलाचे योगदान आहे असे सांगण्यात आले. हे वनपरिक्षेत्र खटाव तालुका दहा वर्षामध्ये जंगलमय करण्याचे स्वप्न आहे असे सांगण्यात आले. त्यांच्या या कार्याचे प्रत्येक स्तरामधून कौतुक करण्यात येत आहे.
काल आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन होता. तर आंतरराष्ट्रीय महिला महिला दिन आणि अ, बेटी बचाव बेटी पढाओ अ, या योजनेच्या अनुषंगानं आपण वडूज वनपरिक्षेत्रामध्ये अ, वडाचे आणि इतर अ, झाडांचे वृक्षारोपणाचा काय वडूज नगरपंचायतीच्या अंतर्गतच एक अ, वडूजचं राखीवन होतं. या राखीवनामध्ये आपण एक ते दीड हजार झाडं आपण लावलेली आहेत. तर हे झाडं असे आहेत, अ, जूनच्या सुरुवातीला काही झाडं लावले आहेत, काही झाडं आपण आज लावले आहेत. आज अ, सातारा अ, वन विभागाच्या अ, उपवनसंरक्षक आदिती आर्द आदरणीय आदिती भारद्वाज मॅडम, त्याच्यानंतर वडूजच्या नगराध्यक्षा अ, मनीषा काळे मॅडम, अ, प्रय प्रयास सामाजिक संस्थेचे चव्हाण सर, मांडवे सर आणि अ, वडूज पंचकृषीमधील नागरिक यांच्या अ, हस्ते आज आपण वडाच्या जवळजवळ तीन वर्ष वयाचे रोपं आपण लावलेले आहेत. अ, याच्यासाठी अ, झाडाचं आणि पाण्याचं सौजन्य लाभलेलं आहे. असे आपले प्रयास सामाजिक संस्थेचे मांडवे सर आणि चव्हाण सर यांचं मी खूप खूप आभार मानतो आणि अ, त्यांचं अ, पर्यावरणाच्या आणि वृक्षारोपणाच्या चळवळीमध्ये अ, असंच योगदान राहावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.